नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय सैन्याच्या पाठीशी भारतीय नागरिक म्हणून आम्ही कायम ठाम राहणार. भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे. कोरेगावात तिरंगा रॅली, उत्स्फूर्त प्रतिसाद. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानच्या दहशतवादी हल्ल्यास ऑपरेशन सिंदूर मोहिमेतून चोख प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय सैन्यदलाच्या पाठीशी आम्ही भारतीय नागरिक म्हणून ठाम आहोत. कोणत्याही परिस्थितीत भारत मातेच्या संरक्षणासाठी मागे हटणार नाही, अशी ग्वाही भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी दिली. भारतीय सैन्य दलाच्या सन्मानार्थ कोरेगाव शहरात शनिवारी सकाळी 10 वाजता महायुतीतर्फे शासकीय विश्रामगृह ते सुभाषनगर येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारत अशी तिरंगा रॅली काढण्यात आली. शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला चांगला धडा शिकवला आहे. भारतीय सैन्य दलाने उत्कृष्ट कामगिरी केली आहे. भारतीय नागरिक म्हणून आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. भविष्यकाळात आम्ही भारतीय सैन्याच्या पाठीशी निश्चितपणे राहू, डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी नमूद केले. सातारा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुका अध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, सातारा तालुका अध्यक्ष निलेश नलावडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, बच्चू शेठ ओसवाल, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सुनील दादा बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, शीतल बर्गे, स्नेहल आवटे, उज्ज्वला बर्गे, नलिनी बर्गे, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष शहराध्यक्ष दीपक फाळके, अजित बर्गे, दीपक कांबळे, रशीद शेख, प्रशांत संगपाळ, हनुमंतराव जगदाळे, सचिन फणसे, धनवान कदम, शरद भोसले, अमोल माने, बापू गोळे, शंकर बाबा कदम, मानसिंग माने, संपत माने, सूरज मोरे, शुभम माने, अजित बुदावले, देवदत्त निकम, सागर मदने, शिरीष गोळे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे सर्व आजी माजी नगरसेवक यांच्यासह प्रमुख पदाधिकारी सहभागी झाले होते. शासकीय विश्रामगृह येथे भारत मातेचा विजय असो, पाकिस्तान मुर्दाबाद अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. तिरंगा रॅलीमध्ये समाविष्ट असलेल्या मोटरसायकलीवर तिरंगा झेंडे लावण्यात आले. तिरंगा रॅलीमध्ये स्थानिक पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बस बस, घाला घाला घाला.